बघायला गेलं तर 2020 पासून आम्ही ह्या लोकमान्य दि.बा. पाटील साहेबांच्या नावासाठी झटत आहोत. महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी, ज्यावेळी त्यांचं सरकार संपुष्टात येत होतं, त्यावेळी त्यांनी जो ठराव पास केला होता विधिमंडळामध्ये, त्याच्यानंतर हे ज्यावेळी महायुतीचं सरकार आलं, त्यांनी सुद्धा विधानसभेमध्ये ठराव पास केला आणि तोच ठराव केंद्र सरकारकडे गेल्यानंतर आज 3 वर्ष झाली. 3 वर्षामध्ये अजून सुद्धा जर नाव यांना जर देता येत नसेल, तर याच्यामध्ये कुठेतरी सरकारचा चाल ढकलपणा दिसून येतोय आणि त्याच्यासाठी हा जन आक्रोश चालू आहे. पाठीमागच्या महिन्यात 24 जून रोजी सुद्धा आम्ही एक बाईक आणि कार रॅली केली होती. त्याच्यानंतर आज पुन्हा ही एक त्यांना एक मानवंदना देण्यासाठी आज पुन्हा एकदा फक्त कारवाल्यांची जवळजवळ 3 ते 4 हजार कारचा ताफा आज इथे दाखवलेला आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा जर सरकारचे डोळे उघडत नसतील, तर याच्यानंतर जो आंदोलन होईल तो खरोखरच हा विमानतळाचा नाव जर दिला नाही, तर याच्यामध्ये विमानतळ पेटवण्याची सुद्धा ताकद या इथल्या भूमिपुत्रांमध्ये आहे आणि ते करून दाखवणार.
बघायला गेलं
कमानी ज्या लावलेल्या आहेत त्या म्हणजे अनधिकृत लावलेल्या आहेत, कारण कोणी पण येतोय तिथं. बऱ्याचशा कमानी आम्ही याच्या अगोदर सुद्धा 2 वर्षापासून उकरून फेकून देतो. प्रत्येक जण आपल्या श्रेयासाठी, आपलं नाव कुठेतरी यायला पाहिजे म्हणून श्रेयासाठी त्या कमानी लावत आहेत. आता पनवेल महानगरपालिकेने लावलेल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीची आमच्या ग्रामपंचायतना किंवा इथल्या कमिटीना अधिसूचना न देता त्यांनी त्यांच्या मनाने त्या कमानी लावलेल्या आहेत. तर त्यांना विरोध म्हणून त्यांच्या कमान्यांना आम्ही कालं फासण्याचं सुद्धा काम केलेलं, बऱ्याच ठिकाणी त्या फेकून सुद्धा दिलेले आहेत.
च्या चरणी नतमस्तक होऊन केंद्र शासनाला हे सूचित करतो की आज जे इथे होणारा विमानतळ हा दि.बा. पाटील साहेबांच्या योगदानाने होत आहे. दि.बा. पाटील साहेबांनी दिलेल्या आदेशामुळे लोकांनी कुठच्याही प्रकारचा देशाच्या विकासासाठी होणारा प्रकल्प आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा विरोध न करता स्वतःची राहती घरं व पिकती जमीन देऊन हा प्रकल्प व्हावा ही इच्छा होती. परंतु शासनाची दुटप्पी भूमिका आहे की दि.बा. पाटील साहेबांचं नाव विमानतळ देणार असं सांगतात, परंतु प्रत्यक्षात येणाऱ्या 30 सप्टेंबरला इथे या विमानतळाचं उद्घाटन होणार आहे, परंतु केंद्र सरकारकडून त्याची वाच्यता होईल असं आमच्या मनात तरी आज पण संशय आहे. पण जर या विमानतळाला दिवंगत दि.बा. पाटील साहेबांचं नाव दिलं नाही, तर 30 तारखेनंतर हा विमानतळ पण पेटवायची आगरी, कराडी, कोळी व समस्त बाला बलुतेदार समाजात इथे ताकद आहे. केंद्राने आहे ना, आज जी बाळामामांनी जी काढलेली मानवंदना रॅली आहे, या रॅलीतून केंद्र सरकारने बोध घ्यावा, नाहीतर इथं जे नाव द्यायला विरोध करतील ना, त्यांना फिरून न देण्याची ताकद इथल्या प्रकल्पग्रस्तात आहे, एवढंच मी बोलू इच्छितो.
सर्व भूमिपुत्र या ठिकाणी जमले होते. बघायला गेलं तर बाळ्या मामाचा या ठिकाणी ताफा गाड्यांचा या ठिकाणी आला होता. दि.बा.पाटील साहेबांचं नाव विमानतळाला लागलंच पाहिजे. या ठिकाणी भूमिपुत्र आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल की आज बाळ्या मामाचा ताफा या ठिकाणी मोठ्या संख्येने आला होता आणि दि.बा.पाटील साहेबांचंच नाव लागलं, काय सांगाल या संदर्भात मध्ये?
Swaraj news यांच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो, इथं जमलेल्या माझ्या शेकडो आया भगिनी यांच्या समेत मी इथं आहे. आज आपण बघतो, गेली सकाळी 10 वाजल्यापासून हा ताफा आहे, आज 3 वाजलेले आहेत, अजून आपली रॅली अजून पुढे सरकत आहे. या निमित्तानं बाळमामा साहेबांनी जे आंदोलन छेडलेलं आहे, या जर उत्स्फूर्तपणे सर्व जनता सामील झालेली आहे. हे जे आजचं आंदोलन असणार आहे, हे उद्यापासून नवीन ठिणगी असं विलक्षण होणारं आंदोलन असणार आहे. कारण जोपर्यंत लोकनेते दि.बा.पाटील साहेबांच्या नावाची अधिसूचना काढत नाही, तोपर्यंत इथली जनता स्वस्थ बसणार नाही. आज आपण कृती समितीच्या माध्यमातून 4 वर्ष हा लढा देत आहोत. या लढ्याच्या अनुषंगाने जो दोन्ही सभागृहामध्ये आपला GR pass झालेला आहे, तो केंद्र सरकारकडे 3 वर्ष झाले धूळ खात पडत आहे. आज आम्ही सर्वपक्षीय कृती समितीच्या माध्यमातून दिल्ली येथे चार वेळा बैठका घेतल्या. त्या बैठकीतून अजून तो GR जे अधिसूचनासाठी कॅबिनेट बैठक लावायची आहे, ती अजूनपर्यंत लागली नाही. आणि ह्याच्या निमित्तानं मी आपला सर्वांस ज्ञात करू इच्छितो, खूप गांभीर्याने विषय घेण्यासारखा आहे, कारण दिल्लीमध्ये अजून दोन नावाची चर्चा सुरू आहे. ही दोन नावं जर या द्वारे जर लागली तर मोठं असं विलक्षण लढा उभारणार आम्ही. जोपर्यंत लोकनेते दि.बा.पाटील साहेबांचं नाव जी तुम्ही अधिसूचना काढणार नाही, तोपर्यंत आमच्या सर्वांचं म्हणणं आहे, इथं आम्ही विमान उडू देणार नाही. जय दिबा.